महाराष्ट्रात शिक्षणाचा दर्जा उंचावणारे 5 जिल्हे. मित्रांनो, आपले महाराष्ट्र हे राज्य भारतातील प्रमुख राज्यांपैकी एक आहे, जे भारताच्या अशा राज्यांपैकी एक म्हणून ओळखले जाते ज्या ठिकाणी उत्कृष्ट दर्जाचे शिक्षण मिळते. नुकताच महाराष्ट्राने शालेय शिक्षणात देशात प्रथम क्रमांक मिळवला आहे, जो भारत सरकारच्या PGI म्हणजेच पोस्ट ग्रॅज्युएट इन्स्टिट्यूटमध्ये शिक्षणाचा दर्जा, पायाभूत सुविधा, शिक्षकांचं प्रशिक्षण आणि विद्यार्थ्यांचा सहभाग यावर आधारित गुण देऊन काढला जातो. महाराष्ट्राने 1000 पैकी 928 गुण मिळवून पहिले स्थान पटकावले आहे. परंतु तुम्हाला माहिती आहे का, शिक्षणाच्या बाबतीत महाराष्ट्रातील कोणकोणते जिल्हे आघाडीवर आहेत? अशातच आज आपण महाराष्ट्रात शिक्षणाचा दर्जा उंचवणारे 5 जिल्हे कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 5, Satara. महाराष्ट्रात सर्वात उत्कृष्ट शिक्षण भेटणाऱ्या जिल्ह्यांमध्ये Satara जिल्ह्याचा 5वा क्रमांक लागतो, ज्या जिल्ह्याने शिक्षणात सातत्याने दर्जा वाढवला आहे, विशेषतः ग्रामीण भागात. कराड, पाटण, महाबळेश्वर या भागातील शाळांमध्ये डिजिटल शिक्षण, स्मार्ट क्लासरूम्स आणि विद्यार्थी केंद्रित उपक्रम राबवले जातात. 2011 नुसार Satara जिल्ह्याची साक्षरता 82.87% आहे. साताऱ्यात विशेषतः सैनिक स्कूल आणि अनेक खाजगी शाळांनी राष्ट्रीय स्तरावर नाव कमावले आहे. MSCERTच्या अहवालानुसार साताऱ्यातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग आणि मूल्यमापन पद्धती उत्तम आहे, ज्यामुळे इथल्या शिक्षणाचा दर्जा सुधारला आहे. नंबर 4, Nagpur. महाराष्ट्रात सर्वात उत्कृष्ट शिक्षण भेटणाऱ्या जिल्ह्यांमध्ये Nagpur जिल्ह्याचा चौथा क्रमांक लागतो, जो विदर्भाचा शैक्षणिक केंद्रबिंदू म्हणून ओळखला जातो. इथे राष्ट्रीय विधी विद्यापीठ, VNIT medical college आणि दर्जेदार शाळा व कॉलेज यासारखे विद्यापीठ आहेत. Nagpur मध्ये प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमध्ये डिजिटल शिक्षणावर मोठा जोर दिला जातो, ज्यामुळे विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दर्जा सुधारला आहे. याशिवाय शिक्षक प्रशिक्षण कार्यक्रमामुळे शिक्षकांची गुणवत्ताही वाढली आहे. तसेच Nagpur मधील अनेक विद्यार्थी IAS, UPSC, NEET, JEE यासारख्या परीक्षांमध्ये यश मिळवत आहेत, जे या जिल्ह्याच्या भक्कम शैक्षणिक पायाभरणीचे यश आहे. नंबर 3, Sangli. महाराष्ट्रात सर्वात उत्कृष्ट शिक्षण भेटणाऱ्या जिल्ह्यांमध्ये Sangli जिल्ह्याचा तिसरा क्रमांक लागतो. या जिल्ह्यात शिक्षणाची अतिशय उत्तम सोय आहे. विशेषतः ग्रामीण भागातील शिक्षण व्यवस्था दिवसेंदिवस प्रगतीपथावर आहे. Sangli जिल्ह्यात शासकीय शाळांमध्येही ई लर्निंग सिस्टीम, परीक्षा तयारीसाठी विशेष उपक्रम आणि विद्यार्थ्यांसाठी डिजिटल सुविधा दिल्या जात आहेत. तसेच या ठिकाणी अभियांत्रिकी, पॉलिटेक्निक, ITI आणि WIT म्हणजेच वालचंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी यासारख्या नामांकित संस्था आहेत, ज्या संपूर्ण देशभरात लोकप्रिय आहेत. म्हणूनच Sangli जिल्हा दिवसेंदिवस शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगती करताना दिसत आहे. नंबर 2, Mumbai. दुसऱ्या क्रमांकावर आहे Mumbai, जी आपल्या महाराष्ट्राची राजधानी आणि भारताची आर्थिक राजधानी म्हणून ओळखली जाते, जिथे अनेक आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शाळा, IIT Mumbai, Tata institute of social science आणि Mumbai विद्यापीठ यासारख्या संस्था आहेत.
ज्या ठिकाणी कौशल्याधारित शिक्षण, ई लर्निंग आणि व्यावसायिक मार्गदर्शन यावर भर दिला जातो. तसेच इंग्रजी आणि मराठी माध्यमांच्या शाळांमध्ये तंत्रज्ञानाचा वापर आणि आधुनिक शिक्षण पद्धती यावर भर दिला जातो. या व्यतिरिक्त विद्यार्थ्यांकडून स्पर्धा परीक्षा आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील शिक्षणाची तयारी इथे मोठ्या प्रमाणात करून घेतली जाते. नंबर 1, Pune. महाराष्ट्रात सर्वात उत्कृष्ट शिक्षण भेटणाऱ्या जिल्ह्यांमध्ये Pune जिल्ह्याचा पहिला क्रमांक लागतो, ज्याला शिक्षणाचे माहेरघर म्हणूनही ओळखले जाते. जर जिल्ह्याच्या साक्षरतेचा विचार केला तर पुण्याचा साक्षरता दर 86.15% इतका आहे. पुण्यात सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठ, फर्ग्युसन कॉलेज आणि अनेक CBSE, ICSE यासारख्या शाळा आहेत. इथल्या शाळांमध्ये डिजिटल लर्निंग, स्टेम एज्युकेशन आणि स्पर्धा परीक्षेची तयारी यावर भर दिला जातो. शिक्षकांची गुणवत्ता, पालक शाळा यांचे सहकार्य आणि शहराची शिक्षणप्रेमी संस्कृती यामुळे Pune शिक्षणात अग्रेसर ठरतो. PGIच्या 2020-2021च्या अहवालात पुण्याने शिक्षणाच्या सर्व निकषावर उच्च गुण मिळवून अव्वल क्रमांक प्राप्त केला आहे. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रात शिक्षणाचा दर्जा उंचवणारे 5 जिल्हे कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यातून आहात आणि तुमच्या भागात सर्वात उत्कृष्ट कॉलेज किंवा शाळा कोणती आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.